आज आपण वांग्याचं भरीत करणार आहे. मी वांग्याला तेल लावून घेतलं, गॅसवर भाजून घेतलं. तेल गरम झालं, आपण आता मोहरी टाकू. मोहरी तडतडली, आपण जिरं टाकू. आता हिरवी मिरची टाकू, लसूण टाकू, कढीपत्ता टाकू. मिरची परतवली, आता आपण कांदा टाकू. आपण त्याच्यात पहिलेच मीठ टाकून देऊ, कांदा लवकर परतला जाईल तेवढ्यासाठी. आपण आता वांग्याची साल काढून घेऊ. कांदा मस्त गुलाबी झाला, आपण एक टमाटर टाकू आता त्याच्यात. हे बघा, भरताचा वांग मस्त कुचकरून घेतला आपण. कांदा टमॅटो मस्त वा टमॅटो पण शिजला, कांदा बी गुलाबी झाला. आपण आता त्याच्यात वांग टाकू भरताचं. आपण त्याच्यात थोडी हळद टाकू आता. थोडा मसाला टाकू. आता थोडी कोथिंबीर टाकू आपण त्याच्यात. आपण आता झाकण ठेवू पाच मिनटं. पाच मिनटं झाले, आपण आता भरीत बघू.
जोडायला लागल एवढं.
हा परत दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावर. भरीत झालं आपलं. आपण आता परत थोडी कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. आज आपण फोडणीचं वरण करणार आहोत. भरीत झालं हे बघा, तीन शिट्ट्या केल्या, डाळ शिजून घेतली. आता डाळीला फोडणी देऊ. बारीक चिरलेला टमाटा टाकू, त्याच्यात थोडी कोथिंबीर बी टाकू. टमाटा मस्त गाळा झाला, आपण आता त्याच्यात डाळ टाकू. आता चवीपुरतं मीठ टाकू, परत थोडी कोथिंबीर टाकू. आपलं वरण पण तयार झालं.
आपण जिरा राईस बनवणार आहेत डाळीबरोबर. हे बघा, भात शिजून घेतलेला आहे मी. बासमती तांदूळ अर्धा तास भिजत टाकलेला पाण्यामध्ये. हे बघा, तेल गरम करून घेतलं. त्याच्यात आपण भरपूर जिरं टाकू, थोडी कोथिंबीर टाकू. हे बघा, फोडणीतलं वरण, भरीत, जिरा राईस, गरम गरम चपाती. कसे वाटलं आजचं जेवण ते कमेंट करून सांगा. असे जेवण करून स्वयंपाक करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चुकलं तर माफ करा.